कौरव पांडवांचं युद्ध संपलं आणि युद्ध संपल्यावर सुद्धा त्या रणांगणावर एक महापुरुष बाणाच्या शय्येवरती पहुडलेला आहे. त्याचं नाव काय असेल? हा, अरे राम राम राम. रोज कीर्तन ऐकतोय म्हणून आणि तुम्ही विसरताय म्हणून तर आमचं चालतंय. विठाला कौरव पांडवांचं युद्ध संपलं, त्या युद्धामध्ये सगळी शांतता झाली जिकडे तिकडे, पण त्या रणभूमीवर पडलेला एक महात्मा आहे. अंगावरती असंख्य बाण आहेत, जमीन जमिनीला पाठ टेकत नाही, अगदी बाणावरती बाणाची शय्या आणि त्या शय्येवरती झोपलेला आहे. त्याचं नाव आहे भीष्म पितामह भीष्म. ऐका, बाण अंगामध्ये घुसलेले आहेत, अंगामध्ये रक्ताचा एक थेंबही राहिलेला नाही, एक थेंबही राहिलेला नाही, तरी मरण येत नाही. याचं कारण काय? इच्छा मरणीत. इच्छा मरण आहे. इच्छा मरण सांगा, इच्छा मरण. खरं त्याच्या अगोदरचा इतिहास तुम्हाला जाता जाता सांगून जाईल. हा भीष्म नेमका कोण? कोण भीष्म आहे? ब्रह्मसभा आहे आणि ब्रह्मसभा भरलेली असताना त्या ब्रह्मसभेमध्ये एक महाभीष नावाचा राजा आहे. महाभीष नावाचा राजा आहे. त्या सभेमध्ये तो राजा होता, गंगा होती, सगळी देवदेवता होती. अचानकपणे अचानकपणे गंगेचा पदर डोक्यावरनं खाली आला, खाली आला. सगळ्या देवांनी माना खाली घातल्या. ऐका, कधी ना ऐकलेला विषय असेल कधीतरी ऐकत जा. माना खाली घातल्या, पण तो जो राजा होता महाभीष, त्यानं गंगेकडं पाहिलं आणि गंगेनं त्याच्याकडं पाहिलं आणि दोघंच हसली, दोघं हसली. अनर्थ घडला. ब्रह्मदेवानं त्या गंगेला शाप दिला, तुला आठ पुत्र होतील, तुला आठ पुत्र होतील. शाप मागितला, शाप मागितला. त्यावेळेस सांगितलं एका एका वर्षाला एक एका पुत्राची, हा एक एक पुत्र संपेल आणि एका एका पुत्राचा उद्धार होईल. ब्रह्मलोकामधला शाप आहे ब्रह्मदेवाचा, तो गंगेला मिळाला आणि खाली मृत्यूलोकावरती समुद्र मंथन करत असताना समुद्र मंथनामधून निघालेल्या पाच गायी, त्यापैकी नंदिनी गाय आहे. ऐका, नंदिनी गाय, ती नंदिनी गाय जे अष्टवसू ऋषी होते त्या ऋषींनी चोरली. त्या ऋषींनी ती गाय चोरल्या म्हणलं त्यांना शाप मिळाला, तुम्हाला आठ वेळा पृथ्वी तलावरती जन्म घ्यावा लागेल. शाप मागितला, सांगितलं एका एका वर्षामध्ये तुमची मुक्तता होईल, मुक्तता होईल. गंगेला खाली अवतार घ्यावा लागला, गंगेला खाली अवतार घ्यावा लागला.
आणि शंतनू राजाबरोबर तिचा विवाह झाला. विवाह झाल्यानंतर आता कथा फार मोठी, विस्ताराने नाही सांगत. विवाह झाला आणि गंगेला त्याच्यापासून आठ पुत्र निर्माण झाले. पण आठ एक होती. जन्मल्याबरोबर गंगेला अर्पण, जन्मला की गंगेला अर्पण, जन्मला की गंगेला अर्पण. सात पुत्र तिने गंगेमध्ये सोडून दिले, सात पुत्र. आणि आठवा पुत्र सोडायला चालली त्यावेळेस शंतनूने म्हणलं, ए थांब, अगं एक तरी वंशाचा कुलदीपक राहू दे. मग तो पुत्र त्यांच्या हवाली केला. म्हणजे तुमचा पुत्र गंगा गुप्त झाली, गुप्त झाली. त्याचं नाव देवव्रत. देवव्रत एकवीस वर्षाचा झाला, लग्नाचं वय. पण बापाला हौस काय मुलाचं लग्न करण्याची नाही हो, आपलंच दुसरं करायची. कुणाला? ते देवव्रताचा मुल जो बाप आहे ना शंतनू, शंतनूने सत्यवतीवरती नजर ठेवली आणि मागणी घातली. ती एक कोळीची मुलगी. कोळी म्हणला, मी तशी देणार नाही, आट आहे माझी काय, तुझा मुलगा एकवीस वर्षाचा आहे आणि माझ्या मुलीला तू पत्नी करून घेशील, तिला मुलं होशील, पण व्यवहार काय सांगतो, थोरल्याला राजगादी, मग माझी काय तुझी झाडलाट करायला येतील काय, मी करणार नाही. शंतनू माघारी आला, माघारी आला, पण दुःखी कष्टी. देवव्रतानं जाणलं की आपला बाप दुःखी. विचारांती कळलं की बापाला लग्न करण्याची हौस आहे आणि सत्यवतीवरती त्यांची अभिलाषा आहे, तिला आणावं म्हणून हा देवव्रत त्या कोळ्याच्या घरी जातो आणि त्यांना विचारतो, नानाजी, भाषा कशी बघा, नानाजी, नानाजी म्हणजे आजोबांचं नातं लावलं. हा बोल बाळा, मी माझ्या आईला न्यायला आलोय. म्हणला देणार नाही. का देणार नाही? तू मोठा आहे, एकवीस वर्षाचा आहे, उद्या तू राजगादीवर बसशील आणि माझी नातवंड काय तुझं पाय पुसणं होतील का? देणार नाही. नानाजी, उगवत्या सूर्याला साक्षी ठेवून आजच हा जयद्रथ इथं शपथ घेतो, आजन्म ब्रह्मचर्याचं पालन करील, तुमच्या लेकरांना गादी मोकळी करून देईल. त्याचं नाव भीष्माचार्य. विठ्ठल. दिले सत्यवतीला काढून दिले, लग्न लागलं. आणि बापाने ज्यावेळेस विचारलं, अरे काय झालं नेमकं, कशी मला तर देत नव्हते, कशी दिली? मग सगळा इतिहास सांगितला. आणि इतिहास सांगितल्यानंतर बापाच्या डोळ्यात अश्रू दिले, अरे माझ्या मुलानं माझ्यासाठी तारुण्याची राख रांगोळी केली. ए बाळा, खोलीत गेला, बाळाच्या डोक्यावरून हात फिरवला आणि आशीर्वाद दिला, इच्छा मरणी होशील. म्हणून ती इच्छा मरणी भीष्म पडलेत कुठं? शय्येवरती, रणांगणामध्ये, बाण खालू नयेत, अंगात रक्ताचा थेंब राहिला नाही, फक्त वाट पाहतात येत, वाट पाहतात येत. कोणाची? त्या भगवान परमात्म्याची.
भेटी लागी जीवा लागली आस, भेटी लागी जीवा लागली आस.
भेटी लागे जीवा लागली आस, भेटी लागे जीवा लागली आस.
पाहे रात्रंदिवस, पाहे रात्रंदिवस, वाट तुझी, वाट तुझी, वाट तुझी. भेटी
भेटी लागे जीवा लागली आस, भेटी लागे जीवा लागली आस.
शरपंजरी पडलेल्या भीष्माचार्य त्या भगवान परमात्म्याची वाट पाहतायत. कनवाळू भगवान परमात्मा पांडवासहित तिथं हजर झाला कुरुक्षेत्रावरती. ऐका, डोळ्यातनं अश्रू वाहतायत भीष्माचार्यांच्या. देवा, ए देवा, अरे कनवाळू कृपाळू म्हणतात, इतका वेळ मला का वाट पाहायला लावली रे, का वाट पाह, काय माझं असं पाप होतं, का मला शर पंजरी पडावा लागलंय? आयुष्यामध्ये कधीच पाप केलं नाही. भगवान परमात्मा परमात्मा म्हणतात, पितामह नाना नानाजी तुम्ही पाप केलं नाही हो, तुम्ही पाप केलं नाही. अंडरलाईन करून ठेवा या वाक्याला, तुम्ही पाप केलं नाही पण पाप करणाऱ्याच्या संगतीला गेलात म्हणून तुम्हाला भोगावं लागलं. अंडरलाईन करा, म्हणून संगत कोणाची असावी बघा, अंडरलाईन करा. भीष्माचार्य म्हणतात, मी शरपंजरी पडलो, माझं काहीच पाप नसताना मला दुःख का भोगावं लागतं? त्यावेळेस देव सांगतात, तुम्ही पाप केलं नाही पण तुम्ही पाप करणाऱ्याच्या संगतीला आहेत. मग पाप करणाऱ्याच्या संगतीला पाप करणाऱ्यापेक्षा जास्त पाप लागतं, हा शास्त्र आहे. आणि म्हणून तुम्हाला हे भोग भोगावं लागते. बोला, काही इच्छा आहे? काही नाही देवा, काही नाही. अरे मरता समयी, मरता समयी तू डोळ्यापुढं असावास. प्रभुजी प्रभुजी मेरे नयनों में आगे रहियो जी, मेरे नयनों में आगे रहियो जी. आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा. देवा एकच काम कर, आता मला देह सोडायचा आहे, मी इच्छा मरणी, मला देह सोडायचा आहे, माझ्या देहातनं प्राण निघेपर्यंत मला ते रूप दाव. कोणचं? ज्या वेळेस तू रथाचं चाक घेऊन माझ्यावरती धावला होतास ना देवा, ते रूप मला पाहिजे, ते रूप मला पाहिजे. कनवाळू भगवान परमात्मा त्यानं ते रूप घेतलं, हातामध्ये चाक आवेश आहे आणि ते चाक भीष्माचार्यांवरती भिरकवणार. भीष्मेपण केला खरा, धनुर्धरा रक्षिले. आणि ते रूप भीष्माचार्यांनी डोळे भरून पाहिलं, हृदयामध्ये साठवलं आणि मरणाच्या वेळेला आठवलं.
रक्षिले.